सोनसाखळी चोरी करणाऱ्या सराईत आरोपितांना अटक करण्यात विरार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. विरार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजताच्या सुमारास मनवेलपाडा सिग्नल जवळ निदान लॅब समोर, विरार नालासोपारा लिंक रोड, विरार पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे तक्रारदार हे पायी चालत जात असताना निदान लॅब समोर आले असता एका अनोळखी इसमाने धक्का देऊन तक्रारदार यांस धक्का मारके ऊपर से सॉरी नहीं बोला असे बोलून कॉलर पकडून धक्काबुक्की करून गळ्यातील सोन्याची चैन जबरीने हिसकावून घेऊन पळून गेल्याबाबत तक्रारदार श्री वासुदेव म्हात्रे, वय चौसष्ट वर्ष, राहणार अष्टविनायक ग्रह, फुलपाडा, विरार पूर्व, तालुका वसई यांच्या तक्रारीवरून विरार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एक सात पाच ऑब्लिक दोन शून्य दोन चार, भारतीय दंड संहिता कलम तीन नऊ चार तीन चार प्रमाणे दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी गुन्हा नोंद केला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांनुसार विरार गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी लागलीच घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळी मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेज व आरोपिताची एम ओ बी याच्या आधारे सदरचा गुन्हा हा आरोपित अज्जू उर्फ असगर खान, राहणार भिवंडी यानेच केला असल्याचे निष्पन्न झाल्याने नमूद आरोपिताचा भिवंडी परिसरात गुप्त बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेत असताना सदरचा आरोपित हा भिवंडी वाडा रोडवरील यशवंत ढाबा येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने लागलीच सदर ठिकाणी सापळा रचून शिताफीने सराईत आरोपी नामे एक अज्जू उर्फ अजगर खान, वय त्रेचाळीस वर्ष, दोन मिराज अहमद अन्सारी, वय तेहतीस वर्ष, तीन जमाल अन्सारी, वय अडतीस वर्ष, सर्व राहणार भिवंडी, जिल्हा ठाणे यांना चोवीस तासात ताब्यात घेऊन प्रस्तुत गुन्ह्यात दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली आहे. नमूद आरोपितांची चौकशी दरम्यान त्यांच्याकडून एकूण वीस ग्रॅम सोन्याचे चैन असा एकूण एक लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून सदरचा गुन्हा उघडकीस आला आहे. नमूद सराईत आरोपित नामे अज्जू उर्फ असगर खान, वय त्रेचाळीस वर्ष याच्यावर खालील नमूद गुन्हे दाखल आहेत. एक, भिवंडी शहर पोलीस ठाणे.
गुन्हा रजिस्टर नंबर शून्य एक ऑब्लिक दोन शून्य एक सात, भारतीय दंड संहिता कलम चार तीन आठ, तीन शून्य सात, तीन दोन पाच, एक चार सात, एक चार आठ, एक चार नऊ, पाच शून्य चार सह पोलीस अधिनियम एक तीन पाच एक प्रमाणे. दोन, भिवंडी पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर एक दोन शून्य दोन ऑब्लिक दोन शून्य एक सात, भारतीय दंड संहिता कलम चार पाच दोन, एक चार तीन, एक चार सात, एक चार नऊ, तीन दोन तीन प्रमाणे. तीन, भिवंडी पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर एक एक चार नऊ ऑब्लिक दोन शून्य एक चार, भारतीय दंड संहिता कलम तीन दोन चार, पाच शून्य चार, पाच शून्य सहा, तीन चार प्रमाणे. चार, भिवंडी पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर दोन दोन सहा ऑब्लिक दोन शून्य शून्य चार, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ तीन चार प्रमाणे. पाच, भिवंडी पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर एक दोन दोन चार ऑब्लिक दोन शून्य शून्य दोन, भारतीय दंड संहिता कलम तीन नऊ चार तीन चार प्रमाणे. सहा, भिवंडी पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर नऊ सात ऑब्लिक दोन शून्य शून्य शून्य, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ तीन चार प्रमाणे. सात, भिवंडी पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर तीन सात ऑब्लिक एक नऊ नऊ आठ, भारतीय दंड संहिता कलम तीन नऊ चार तीन चार प्रमाणे. आठ, वालिव पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर तीन सहा पाच ऑब्लिक दोन शून्य एक नऊ, भारतीय दंड संहिता कलम तीन सात नऊ तीन चार प्रमाणे. नऊ, विरार पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर पाच शून्य नऊ ऑब्लिक दोन शून्य दोन तीन, भारतीय दंड संहिता कलम तीन नऊ दोन तीन चार प्रमाणे. सदरची कामगिरी श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन विरार, श्री रामचंद्र देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली विरार पोलीस ठाण्याचे श्री विजय पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री सुशील कुमार शिंदे, पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश फडतरे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश हाटखिळे, पोलीस हवालदार सचिन लोखंडे, संदीप जाधव, विशाल लोहार, इंद्रनील पाटील, संदीप शेरमाळे, पोलीस अंमलदार संदीप शेळके, मोहसिन दिवान, सचिन बळीद, बालाजी गायकवाड, रोशन पुरकर, दत्तात्रय जाधव, प्रफुल्ल सोनार तसेच पोलीस उपआयुक्त परिमंडळ तीन कार्यालयाचे पोलीस हवालदार नामदेव ढोणे व पोलीस अंमलदार संतोष खेमनर यांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे.